हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि ह्या 2 बटाट्यांपासून मी तुम्हाला अगदी छान रेसिपी दाखवणार आहे आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे ही. तर ह्या बटाट्याची आपल्याला संपूर्ण साल काढून घ्यायची बघा वरची, अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, घाईच्या कामामध्ये किंवा सकाळचं आपल्याला गडबड असती त्यावेळेस ही भाजी तुम्ही नक्कीच करून पहा, खूप झटपट होणारी आहे आणि टेस्टी पण तेवढीच होणारी आहे. तर आपण काय करायचं आता, सर्व बटाट्याची मी दोन्ही पण बटाट्याची साल काढून घेणार आहे पटापट, पाहू शकता तुम्ही. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता लाईक करायला बिलकुल पण टाईम लागत नाही. तर छान छान व्हिडिओ असतात आणि छोटे व्हिडिओ असतात माझे, संपूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व काही समजन रेसिपी कशी करते काय ते. तर असो, तर आपल्या बटाट्याची बघा दोन्ही साल मी काढून घेतलेली आहे. तर आपल्याला हे बटाटा कशा पद्धतीने चिरायचा आहे बघा. आपल्याला जास्त म्हणजे असा मोठा जाडा पण नाही चिरायचा, पाहू शकता तुम्ही. बटाट्याचे पण भरपूर म्हणजे प्रकार आहेत. कोणी पातळ रस्सा करतं, कोणी बटाटे उकडून भाजी बनवतं, कोणी सुकी भाजी बनवतं, बटाट्याचे चकल्या करतात अशा पातळ. भरपूर प्रकार आहेत बटाट्याचे, पण आपण अशा पद्धतीने ही बटाट्याची रेसिपी बनवणार आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे एवढे तुकडे करून घ्यायचे ते बटाट्याचे आणि एवढीच साईज ठेवायची, जास्त जाडी नाही किंवा पातळ नाही. तर सर्व बटाटा माझा चिरून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता बटाटा काय करायचं आहे आपल्याला, एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि हे बटाटा आपल्याला बाउलमध्ये सर्व टाकून घ्यायचं आहे. बाउलमध्ये टाकल्याच्या नंतर 2-3 पाण्याने हे बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता हे साईडला ठेवूया आपण आणि त्यानंतर इथे मी साहित्य घेणार आहे, तुम्हाला दाखवते. पाहू शकता इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या अंदाजे कमी जास्त तुम्ही करू शकता. मी 8-9 मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. तर मिरच्या आपल्याला काय करायचं, मध्ये अशा चिरा हे करून घ्यायच्यात आणि लांब लांबच मिरच्या आपल्याला हे ठेवायच्यात. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही बारीक पण चिरून टाकू शकता, पण मी अशा पद्धतीने चिरणार आहे आणि त्या भाजीत टाकणार आहे. बघा कसं निवडता पण येतं आणि ज्याला खायच्यात ते खाऊ पण शकतं. सर्व मिरच्या मी अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. थोडीशी वेगळी आहे मैत्रिणींनो ही रेसिपी, पण खूप टेस्टी आहे, नक्की करून पहा.
तर पाहू शकता अशा पद्धतीने मी मिरच्या सर्व चिरून घेतल्यात आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे बघा. आता ती पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. अशा पद्धतीने आपली कोथिंबीर पण छान बारीक चिरून झालेली आहे बघा. पाहू शकता मैत्रिणी, एवढी झटपट ही रेसिपी होती ना, बिलकुल पण टाइम लागत नाही. त्यानंतर इथे मी एक टमाटा घेतलेला आहे बघा, मीडियम साईजचा. तुम्हाला जर वाटलं टमाटा अजून एक दोन वाढवायचे तर तुम्ही वाढवू शकता. मी इथे एकच टाकणार आहे. तर आपल्याला टमाटा पण काय करायचं, एकदम बारीक नाही चिरायचा, थोडा मीडियम साईजच ठेवायची त्याची, थोडा थोडा असं जाडच ठेवायचं आहे. तुम्हाला दाखवते मी. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला टमाटा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर टमाटा आपला चिरून झालेला आहे. तर दोन मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले आहेत. कांद्याची सालवरची काढून स्वच्छ कांदे धुवून घेतलेले आहेत. तुम्ही पण धुवून घेत जा, कारण कांद्याला काजाळी असती, काळं असतं, त्यामुळे कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला उभा पातळ कांदा चिरून घ्यायचा आहे बघा, बारीक कांदा नाही चिरायचा. ह्या भाजीसाठी उभाच कांदा चिरायचा आहे आपल्याला. पाहू शकता अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. पाहू शकता आपला कांदा छान उभा चिरून झालेला आहे पातळ. त्याचबरोबर मी इथे लसूण घेतलेला आहे आणि लसूण पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, लसूण तुम्ही ठेसून पण टाकू शकता किंवा मिक्सरला बारीक पेस्ट करून पण टाकू शकता, पण इथे मी चिरून टाकणार आहे. तर लसूण छान बारीक चिरून झालेला आहे आपल्याला. ती इथे अद्रक घेतले बघा मी. अद्रक आपल्याला छान बारीक किसणीने हे किसून घ्यायचे. कसं भाजीमध्ये अद्रक असलं ना तर भाजीला टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे तुम्ही अद्रक भाजीला टाकीत जावा. आणि हे थंडीचे दिवस आहेत ना, अद्रक खाल्लेलं चांगलं असतं पोटाला आणि घशाला पण. तर पाहू शकता अद्रक मी छान किसून घेतलेलं आहे. ते एवढं साहित्य आपल्याला लागतंय मैत्रिणींनो. त्यानंतर आता आपण गॅस वळायचे बघा. गॅस मी पेटून घेते आणि त्यानंतर कढई ठेवायची आपल्याला गॅसवर.
कढई आपली छान गरम झाली ना मैत्रिणींनो, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक 1.5 पळी मी तेल टाकून घेणार आहे. 1.5 पळी तुम्ही तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला लागेल तसं त्याप्रमाणे तेल तुम्ही टाकू शकता. इथे मी 1.5 पळी तेल टाकून घेतलेले आहे आणि तेल आपलं छान गरम झालं ना त्यानंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. बघा मोहरी छान तडतडली ना त्यानंतर अर्धा चमचा मी जिरं टाकून घेते. जिरं पण छान फुललं ना त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकायची, का तर फोडणी आपली जळू नये त्याच्यामुळे. त्यानंतर लसूण टाकून घेतलंय बघा मी छान बारीक चिरून घेतलेला. तर हे छान मिक्स झाल्यावर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या चिरून लांब लांब अशा त्या टाकून दिल्यात आणि हे सर्व छान तेलावर परतून घ्यायचे अशा पद्धतीने. खूप झटपट होती मैत्रिणींनो ही रेसिपी, नक्की ट्राय करा आणि खायला तो खूप छान लागते. तर हे छान मिरच्या परतल्याच्या नंतर आपल्याला मी इथे मीडियम साईजचे 2 कांदे घेतले होते उभे कट करून पातळ, ते टाकून दिलेत. आणि हे परत आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत, मिरच्या आणि कांदा मस्त परतून घ्यायचेत बघा मऊ होस्तोवर. मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी केली का मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता मी इथे एक छोटा चमचा ओवा टाकून घेतलाय, कारण ओवा बटाट्याच्या भाजीमध्ये जर तुम्ही टाकला तर पोटाला खूप चांगला असतो आणि पचायला पण, त्याच्यामुळे तुम्ही ओवा नक्की टाका. त्यानंतर इथे मी टमाटा घेतलेला आहे एक मीडियम साईजचा, तो टाकून दिलाय आणि टमाटा पण आपल्याला तर पाहू शकता इथे मी अद्रक टाकलेलं आहे, किसून घेतलंय अद्रक, ते पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे. छान मिक्स आपलं झालेलं आहे आणि छान परतलं पण आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा मी हळद टाकून घेतली बघा. त्यानंतर धना पावडर घेतलेली 1 चमचा आणि किचन किंग मसाला तो 1 चमचा घेतलाय. भाजीला त्याने खूप छान टेस्ट येते मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच टाका. हे सर्व टाकल्याच्या नंतर आपल्याला हे बटाटा टाकून घ्यायचे बघा. मी बटाट्याचे काप केले होते, स्वच्छ धुवून घेतलेला, ते सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने खूप छान होती मैत्रिणींनो बटाट्याची ही भाजी, तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने. मी मसाल्याचा वापर केला नाही बिलकुल पण, थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. लाल तिखट बिलकुल पण टाकलं नाही, कारण हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर छान मिक्स आपलं करून झालेलं आहे. आता हे पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगते. पाहू शकता इथे मी चिंच घेतलेली आहे. चिंच मी ह्याच्यामध्ये थोडी मी टाकून घेतलेली आहे, कारण भाजीला टेस्ट खूप छान येणार आहे त्याच्यामुळं. तर हे सर्व आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचे.
छान मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा, मीठ तुमच्या अंदाजे जशी भाजी असेल त्या त्या पद्धतीने मीठ तुम्ही टाकू शकता इथे. आणि मीठ टाकून झाल्यावर परत एकदा छान मस्त आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. मिक्स झाल्याच्या नंतर पुढे काय करायचे, आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचे बघा ह्याच्यामध्ये, कारण बटाटा शिजायला आपल्याला पाणी लागणार आहे. आणि थोडीशी ओलसर भाजी करायची, एकदम सुकी पण नाही करायची, जेणेकरून भाकरीसोबत चपातीसोबत आपल्याला खाता येईल छान. पाणी टाकून आपल्याला ही भाजी छान मिक्स करून घ्यायची बघा. आणि त्यानंतर मैत्रिणींनो कस्तुरी मेथी आपल्याला थोडीशी वरून टाकायची चुरगळून जरा अशी, त्याने पण भाजीला खूप छान टेस्ट येते. ते ही सर्व छान भाजी मिक्स करून घ्यायची आपल्याला. मिक्स करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला 1-2-3 मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर ही भाजी आपल्याला शिजून द्यायची आहे. आणि मध्ये मध्ये चेक करायची, परत भाजी एकदा हलवून घ्यायची बघा झाकण खोलून आपण. भाजी कच्ची अजून झाली नाही, परत एकदा झाकण ठेवून घ्यायचे 1-2 मिनटं. 2 मिनिटांनी परत चेक करायचे आपल्याला भाजी झाली आहे का म्हणून. तर पाहू शकता मैत्रिणींनो, पाणी बऱ्यापैकी आपल्या भाजीतलं आटलेलं आहे. तर ही भाजी आपल्याला एकदा परत मिक्स करून घ्यायची. आणि त्यानंतर इथे मी हे आपली भाजकी डाळ असते ना, ती भाजकी डाळ, सफेद तीळ आणि सुकं खोबरं ह्याचं मी छान भाजून बारीक करून घेतलं होतं मिक्सरला, ते ह्याच्यामध्ये मी 2 चमचे टाकलेले आहेत. त्यामुळे ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर ही भाजी परत एकदा छान मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे 1 मिनटं. झाकण खोलून परत एकदा बघायचे मैत्रिणींनो. पाहू शकता भाजी मस्त आपली झालेली आहे ही. तर ही सर्व भाजी एकदा मिक्स करून घ्यायची आणि बटाटा चेक करायचा आहे शिजलाय का म्हणून. तर पाहू शकता छान बटाटा असा मस्त शिजलाय आपला. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर टाकायची भाजी शिजल्याच्या नंतर, पण आपण पहिले पण कोथिंबीर टाकली होती आणि आत्ता पण टाकायची. दिसायला छान दिसती भाजी आणि खायला पण टेस्टी लागती. तर मैत्रिणींनो, ही बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ही कशी पद्धत आहे मी बनवलेली ती मला नक्कीच सांगा. तुम्हाला आवडली का कमेंट करा छान छान. हा व्हिडिओ माझा कुटुंब पाहत आहे ते पण मला सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. संपूर्ण व्हिडिओ माझा पहा.
तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.